मंडळी, मुघल सम्राट औरंगजेबाची कबर महाराष्ट्रातच का बांधली असा कधी प्रश्न आपल्याला पडलाय का? आपली कबर खुलताबादेतच असावी अशी स्वतःची औरंगजेबाची इच्छा होती. त्याच्या मागे काही ऐतिहासिक पार्श्वभूमी देखील सांगितली जाते. औरंगजेबाचा गुरु असणारा सय्यद जैनुद्दीन सिराजी बावीस ख्वाजा यांची जी कबर आहे ती देखील खुलताबाद इथंच आहे. त्यामुळे औरंगजेबाने असं सांगितलं होतं की आपला जेव्हा केव्हा मृत्यू होईल त्यानंतर आपली कबर ही आपल्या गुरुच्या शेजारीच असावी. तेव्हा औरंगजेबाचा मृत्यू हा Ahmednagar इथं झाला होता. तिथून मग त्याचा मृतदेह हा खुलताबाद इथं आणण्यात आला आणि त्याचा मुलगा azam shah यानं ही कबर बांधली. औरंगजेबानं टोप्या शिवून कमावलेल्या चौदा रुपये बारा आणे यातच त्याची ती कबर बांधलेली आहे. औरंगजेबाची जशी इच्छा होती त्याच पद्धतीनं त्याची कबर मातीची आणि साध्या पद्धतीनं बांधण्यात आलेली आहे. आपल्या कबरेच्या आजूबाजूला कुठेही मजबूत इमारत किंवा त्यावर छत असू नये, मखमली चादरीऐवजी एक कपडा अंथरण्यात यावा अशी देखील औरंगजेबाची इच्छा होती. म्हणूनच औरंगजेबाची कबर ही त्याच्या इच्छेनुसार महाराष्ट्रात आहे असा इतिहास सांगितला जातो.